अबे लेका परश्या, आज म्हणलं काहीच गमून नाही राहिलं म्हणलं माणसाले. हा, काय करावं काय नाही काही समजूच नाही राहिलाय. याच्यासाठी म्हणलं काही उपाय काढ बा मनोरंजनासाठी.
श्याम्या, तुला गमून नाही राहिला आहे ना? ठीक आहे, तू या मनोरंजनासाठी म्हणलं मी मस्त तुला एक शायरी सांगतो. हा, ऐकतो म्हणलं बरोबर.
सांग बरं परश्या, एक मस्त पैकी शायरी सांग म्हणलं, म्हणजे मायावाला दिमाग म्हणलं फ्रेशच झाला पाहिजे. ठीक आहे ना? चांगली शायरी सांग.
अबे लेका श्याम्या, तू फक्त माईवाली शायरी एक वेळा ऐकून पाय. तू याला दिमाग नाही फ्रेश झाला आणि तू याला नाही मनोरंजन झालं तर मायावाला नाव बी परश्या नाही आहे. ठीक आहे ना?
ठीक आहे परश्या, कर आपली शायरी चालू कर.
श्याम्या, एक गोष्ट मला तुला पहिलं सांगून देतो, नाही तर मग म्हणशील सांगितलं नाही.
काय बेले का परश्या, कोणती गोष्ट होय म्हणलं?
अबे लेका श्याम्या, जेव्हा मी शायरी चालू करीन का नाही, हा तेव्हा म्हणलं मंदा मंदा तू वा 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 असं करायचं, नाही तर मग शायरी सांगून काही फायदा नाही. ठीक आहे ना? वा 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 करायचं.
अरे हो का बेले का परश्या, वा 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 तर करावंच लागेल ना, नाही तर शायरीमध्ये काही मजा येईन का? हा, कर म्हणलं, चालू कर.
हा, ठीक आहे ठीक आहे, हा, ऐकून ला आता. दिल में तुम्हारी अपनी कमी छोड़ जाएंगे, दिल में तुम्हारी अपनी कमी छोड़ जाएंगे, आंखों में इंतजार की लकीर छोड़ जाएंगे.
वा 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 वा, क्या बात है, वा वा.
मैं कैसे समझाऊं कि आप मेरे क्या हो, मैं कैसे समझाऊं कि आप मेरे क्या हो, आप ही मेरी जमीन हो और आप ही मेरा आसमान हो.
वा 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 वा.
अबे लेका श्याम्या, वा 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 वाच करत राहशील का? एखादी शायरी तू बी सांग ना बे. दोन शायऱ्या मी सांगितल्या ना, एक तर शायरी सांग बे तू.
ठीक आहे मला परश्या, ऐकून घेतो म्हणलं आपली बी शायरी कशी काय आहे तर. जबरदस्त आहे म्हणलं आपली बी शायरी. पाय म्हणलं ऐकून, बरोबर आहे का?
हो ठीक आहे ठीक आहे, सांग म्हणलं चांगली जबरदस्त शायरी सांग.
अब क्या करे मेरे दिल के बहुत पास हो तुम, अब क्या करे मेरे दिल के बहुत पास हो तुम, मेरे प्यार का ये खूबसूरत एहसास हो तुम. परश्या, आता तू यावाला नंबर. हा, सांग म्हणलं शायरी.
धीरे से हमारे दिल में उतर जाते हो तुम, खुशबू की तरह मेरी सांसों में बिखर जाते हो तुम. अब तो तुम्हारे इश्क में यही हाल हो गया है, सोते जागते बस तुम ही तुम नजर आते हो तुम.
वा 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 वा.
अबे लेका परश्या श्याम्या, काय होय बे? हा, काय चालू आहे म्हणलं तुमचं? हा ना, ते म्हणलं ते म्हशीले न त्या बैलाले न त्या बकरीले न त्या घोड्याले पाणी पाजा सांगितलं होतं, पाजलं काय? का इथंच म्हणलं शायऱ्या शुऱ्या करू राहिले बेले का?
झालं ना मामा, सगळ्याला पाणी पाजून झालाय. आता तुम्हीच पाणी प्यायचे राहिले फक्त. त्या म्हशीले पाजलं, बैलाले पाजलं, बकरीले पाजलं, घोड्याले पाजलं. आता तुम्ही प्यायचे असेल तर पिऊन घ्या.
अरे ये म्हणलं शिवला, ये ये.
बोल शिवलाल, आता कोणती बातमी आणली? काय चोराचा आहे? आहे का काही चोराचा म्हणलं तुमच्या गावात? मामा, तुला माहित आहे ना, जेव्हा आपल्यापाशी बातमी राहिली गावातली कोणती चोराची, तेव्हाच आपण येतो म्हणून तुझ्यापाशी. हो हो शिवलाल, ते मला माहित आहे. हा? सांग म्हणलं आता काय आहे म्हणलं चोराचं. हा सांग सांग लवकर सांग. मामा, मी का म्हणतो, आमच्या गावातल्या शांताराम भाऊले तर ओळखतोस म्हणलं ना तू? हा ओळखतो ना त्याले? हो हो ओळखतो ना बाबा, तुमच्या गावचा तो शांताराम भाऊ ना? हा ओळखतो ओळखतो. काय म्हणलं आता सांग, कुठं सांग. मामा, मी तेच म्हणून राहिलो आहे, जर ट्रॅक्टर चोरी करणं जर जमत असन तर ठिकाण सांगतो म्हणलं ट्रॅक्टर कुठं आहे तर. आता हा जमन का ट्रॅक्टर चोरी करणं? शिवलाल, आपल्याला सगळ्याच गोष्टी चोरी करणं जमते, फक्त एवढं सांग ट्रॅक्टर कुठं आहे, एवढं सांग फक्त. मामा, ट्रॅक्टर गेलाय म्हणलं सरपंच साहेबाच्या वावरात कल्टिवेटर कराले, न त्या ट्रॅक्टरवर गेलाय म्हणलं झबरू ड्रायव्हर बनून. हा तर एक काम करू आपण, सरपंच साहेब न ते झबरू म्हणलं तिथून गायब झाले का आपण म्हणलं ट्रॅक्टरले चोरी करून टाकू. हो ठीक आहे शिवलाल, ठीक आहे. केव्हा मग आताच जायचं काय? हा चलायचं का आताच? मामा, आता नाही जायचं तर केव्हा जायचं? तो ट्रॅक्टर घरी आणन झबरू तेव्हा जायचं का म्हणलं चोरी करायला ट्रॅक्टर? हा हे म्हणलं तुमचे दोघं भासे, हा हे श्यामाना परश्या येले घेऊन घ्या सोबत. अबे लेका शिवलाल, आपल्या दोघांनाच काम होते ना बे ते ट्रॅक्टर चोरी करायचं. हा ह्या दोघाले श्यामाले आणि परश्याले कायले म्हणलं दिमागाले ताप राहते हे दोघं जण. हा बिन फालतू कायले घेत बसते यायले. मामा, तुला नाही समजत ते, जेव्हा आपण ट्रॅक्टर चालू करू हा किंवा त्या ट्रॅक्टर पाशी जाऊ तेव्हा येईल म्हणलं पारी करायसाठी ठेवून देऊ ना आपण. हा कोणी येऊ राहिलं का काय तर आपल्याला सांगायला बरं राहते हे दोघं जण. होती मा शिवलाल, हे की गोष्ट म्हणलं बरोबर आहे, ह्या दोघाले म्हणलं पारी करायसाठी घेऊनच घेऊ. चला रे श्याम्या परश्या, चला लवकर. हा ट्रॅक्टर आणायचा आपल्याला चोरी करून. हा चल का शिवलाल भाऊ, चला चला लवकर.
काय बाबा, ह्या ट्रॅक्टरचा नट बी आताच निघायचा होता. हा कोणता ट्रॅक्टर होय ना कोणता नाही, तर माझ्या सटकन नटच निघून गेला बाबा या ट्रॅक्टरचा तर.
का झालं जी माझ्या ट्रॅक्टरले? झबऱ्यान ट्रॅक्टर काय थांबवलं रे बाबा माहित नाही न कायच्या म्हणलं कुठे टाकू राहिल्या त्या ट्रॅक्टरमध्ये तर माहीतच नाही. अबे ले का झबरू, ओ ले का झबरू.
का झालं? हा बोला बोला, काय झालं?
अबे ले का झबऱ्या, तू मला विचारू राहिला का का झालं म्हणून? हा इकडे म्हणलं ट्रॅक्टर उभा आहे, काय करू राहिला तू ट्रॅक्टरमध्ये? कुठे कोणते टाकू राहिले का? काय करू राहिला? बंद काय गेला ट्रॅक्टर?
अहो सरपंच साहेब, ट्रॅक्टर नाही केला म्हणलं बंद, त्या कल्टिवेटरचा नट निघाला म्हणलं त्या क्षेत्रातून नट. हा आता तो नट निघाला तर त्याला म्हणलं पाहिले 5 मिनिट लागले म्हणले. आता नट दिसला तर त्या क्षेत्रामधून त्या नट टाकू राहिलो मी, आता तेच करू राहिलो होतो काम. तुम्ही म्हणता ट्रॅक्टर बंद केला म्हणून.
अबे लेका जबरू, 2 दिवस झाले नाही लेका धडाचे ते शांताराम भाऊन नवीन ट्रॅक्टर घेतलाय जॉन डिअरचा, तर त्या खुट्या जाणं चालू झालं का म्हणलं ट्रॅक्टरमध्ये?
अहो सरपंच साहेब, खुटी नाही गेली ना हो. काय म्हणलं तुम्ही मायावाला दिमाग खाऊ राहिले. अहो नट निसटला म्हणलं, त्या नट निसटला म्हणलं त्या कल्टिवेटरचा. समजत नाही का तुम्हाला नट निसटला म्हणून? इकडं पा, या म्हणलं वाकून पा.
अबे तले काय जबऱ्या नट लावाले तुला काय एवढा वेळ लागला का बे? हा काय म्हणलं 2 मिनिटात नट लागतील काय? काय म्हणलं तू जमल जमल करू राहिला, नट लावणं लवकर, नाही तर मी लावतो म्हणलं ते. उतर म्हणलं खाली.
शांत राहा म्हणलं सरपंच साहेब, कोणाने कोणतं काम झाले असते तर काय असं झाले असतं? हा सरपंच आता तुम्ही आहे तर मी होऊ शकतो का सरपंच? नाही ना. हा सरपंचाचं काम म्हणलं तुम्ही करू शकता, मी नाही करू शकत ना. जसं ट्रॅक्टरचं काम मी करू शकतो, तुम्ही नाही करू शकत. म्हणून म्हणतो चुपचाप राहा म्हणलं, 5 मिनिट थांबा.
ठीक आहे ठीक आहे, कर म्हणलं लवकर, नाही एवढं म्हणलं कल्टिवेटर करून चाल म्हणलं घरी.
अहो ते तर जाऊच म्हणलं घरी, पण तुम्हाला पाणी आणायला पाठवलं होतं ना? हा प्याले म्हणलं पाणी आणा, तुम्ही खाली हात घेऊन आले बा. हा कोण म्हणलं पाणी कोण नाही आणलं प्याले?
अबे ले काय जबऱ्या पाहत नाही काही नाही, त्या झाडाखाली पाणी बे बाल्टीभर पाणी आणून ठेवलं आहे, गिलास आहे, गडवा आहे तिथं. हा तुला ताण लागली आहे ना? हा एवढं काही ताण आहे, तू जा ना मग तिथं पिऊन घे पाणी.
ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब, मग पितो म्हणलं पाणी. पहिलं म्हणलं या कल्टिवेटरचा नट लावून देतो न मग जातो म्हणलं पाणी प्याले ना, मग बसतो ट्रॅक्टरवर. बस म्हणलं तुमचे एका घंट्यात कल्टिवेटर करून खतम करून टाकतो.
ठीक आहे, लाव बरं तू नट लाव बरं लवकर कल्टिवेटरचा, लाव लवकर.
हो ठीक आहे, लावतो म्हणलं आता.
लाव बे का जबरू, लवकर लाव म्हणलं, ते कल्टिवेटर झाल्या पाहिजे काय, भूक लागून गेले का, घरी जाऊन म्हणलं जेवण करायचं आहे अजून, लाव लवकर.
थांबा ना हो सरपंच साहेब, थांबा ना म्हणलं, 5 मिनिटं थांबा. हा काय म्हणलं मायावाला दिमाग खायला लागून गेले बाबा तुम्ही 10 मिनिटापासून. लावू तर द्या नट. हा लावू नाही देऊ राहिले, तुमच्या होत असेल तुम्ही लावा मग.
ठीक आहे ठीक आहे, लाव म्हणलं लवकर नट लाव.
हाय मी स्वतः नाही होत ना, दुसऱ्याला लावू नाही देत म्हणलं नट. हाय विन का आता.
हा बिन भाकर आणायला पाहिजे होती रे बाबा, आम्ही जेवण केले असती इथं भूक लागून गेली माणसाले.
अरे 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 रे, आता तर खूपच आपत आली रे बाबा. सरपंच साहेब गेलं म्हणलं वायाच गेलं म्हणलं, सगळं पाणी फेरलं म्हणलं कल्टिवेटरवर. आता गेलं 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 वायाच गेलं.
अबे काय झालेलं काय जबरू, काय गेलं म्हणलं वाया? पहिलं नट निघाला ते गेलं, आता म्हणलं काय गेलं, आता अजून ट्रॅक्टरचं काय तुटतात झालं?
सरपंच साहेब आता काय करता, नशीबच खराब आहे म्हणलं आपला आज. मा बी पहिलं नट निघाला ट्रॅक्टरचा, आता म्हणलं ट्रॅक्टरचा नट लावू राहिलो होतो तर मा बी नट तुटून गेला बा, तो अर्ध्यातून तुटूनच गेला म्हणलं, दोन तुकडे झाले त्या नटाचे.
अरे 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 अरे, अबे लेका टकली आहे काय बे लेका, तुला एकही काम धडाचं करता नाहीत का बे? हा चालला म्हणतो ड्रायव्हर आहे मी, ड्रायव्हर आहे ट्रॅक्टरचा, नट तोडून टाकला लेका. आता आता का त्याच्यात काळी घालतं का त्या कल्टिवेटरच्या क्षेत्रामध्ये? हा काळी घालतं का म्हणलं त्याच्यात आता?
अहो सरपंच साहेब आता त्याच्यामध्ये माईवाली कोणती गलती आहे? आता लावता लावता म्हणलं नटाचे दोन तुकडे होऊन गेले, मग मी काही नाही करू शकत ना त्याच्यात. फेका तिकडे आता म्हणलं, आता राहू द्या म्हणलं ट्रॅक्टर इथं उभा, चला आता घरी. तिथं म्हणलं शांताराम काकाचे तर एक एक दोन नट असन ते आणून घेऊ म्हणलं, त्याच्यानंतर म्हणलं जेवण खावण करू, मग येऊन म्हणलं कल्टिवेटर मारायले.
आता तर तसं करावंच लागणार ना का जबरे, आता घरीच जा लागेल ना, राहू दे म्हणलं ट्रॅक्टर इथंच आता, का ट्रॅक्टर घेऊन चालतं?
हो सरपंच साहेब आता ट्रॅक्टर फॅक्टर काय घेता म्हणलं घरी, पैदलच जाऊ तिकडून म्हणलं नटबट घेऊन घेऊन जाऊ म्हणलं, जेवण खावण करू न मग करून टाकू म्हणलं कल्टिवेटर.
हो ठीक आहे, चल लवकर चल. हो का शांताराम भाऊ, मग काल डेनी बुडा गेला होता हरभऱ्यामध्ये तू यावल्या सोकारी कराले, मग काल म्हणलं जंगली डुकर आले होते का वावरात, हरभऱ्यामध्ये आले होते म्हणते काय? का तुळशीराम भाऊ विचार ना म्हणला आता डेनी बुड्यालाच विचार, काय झालं काय नाही काल तर विचार ना त्याले, डेनी बुड्यालाच विचारून पाय काय झालं त्याच्यासोबत तर काल.
का झालं का डेनी बुडा तुझ्यासोबत म्हणलं संध्याकाळी का झालं? हो का देवलाल भाऊ, का झालं म्हणलं डेनी बुड्यासोबत? <coughs> अबे लेका तुळशीराम, तुम्हाला आता काहीच नको विचारू. ते म्हणलं की चुलीत गेली म्हणलं ते सोकारी न फोकारी शांतारामजी. आता काही मी जात नाही म्हणलं शांतारामच्या वावरात बाबा, कानाले खडा बाबा मायावाल्या. का झालं म्हणलं डेनी बुडा? काहीच नको विचारू म्हणजे काही झालं आहे का? हो का देवलाल भाऊ, तुला तर माहित असेल ना आता, तुम्ही सोबतच गेले होते ना सोकारी करायला. हा, का झालं का तुळशीराम भाऊ? आता तुला का सांगू का, 2 महिन्यापासून माझ्या वावरात गेलो आहे म्हणलं मी सोकारी करायसाठी, पण माझ्यासोबत असं काही घडलं नाही बाबा 2 महिन्यापासून. पण काल म्हणलं डेनी बुडा पहिल्याच दिवशी सोकारी करायला आला बा शांताराम भाऊच्या वावरात न, खूपच घटना घडून गेली. तर काय घटना घडली काय नाही सांग ना बे सीधा. काय सांगत नाही काही नाही, एकही सांगून नाही राहिला. डेनी बुडा म्हणते मला काही नको विचारून, तूही सांगून नाही राहिला बरोबर. सांग सांग का झालं? का तुळशीराम भाऊ, आता तुला काय सांगू, हा संध्याकाळी 12-1 वाजले होते तेव्हा मला असं वाटते. हो का डेनी बुडा, 12-1च वाजला असेल ना? हो नाही काय देवल्या, 12-1च वाजला होता तेव्हा. हो म्हणलं डेनी बुडा 12-1च वाजले होते. हा, तर मी काय म्हणतो तुळशीराम भाऊ, 12-1 वाजता बा डेनी बुड्याच्या बाजीच्या जवळपास म्हणलं, म्हणजे दूर दोन चराट अंतरावर वाघच आला होता बा. हा, माय बिन आता डेनी बुडा मला बोलेच बोले बा, हा बी देवल्या देवल्या वाघ आला वाघ आला. मी म्हणलं यकीनच नाही करू बा. तर मग मला बा पळत धडत पळत धडत जा लागलं डेनी बुड्यापाशी. तर तेव्हा म्हणलं डेनी बुडा चुप राहिला. हो का, असं झालं म्हणलं डेनी बुडा ते. हा, तू तर मोठा सांगे का आम्हाला? हा, माईवाली मजबूत हड्डी आहे, मी कोणाला भेवत नाही. न काल म्हणलं वाघ आला आणि टर टर म्हणलं फाटत घरी आला का? हा, असं तर खूप सांगतो म्हणलं तू भोपाली. अबे ते का तुळशीराम, वाघ होय ना बे ते. हा, वाघाच्या समोर तर म्हणलं चांगले चांगले थर्रा मुतते ना, न तू मला सांगू राहिलेले का? तू जा बरं वाघाच्या समोर. हा, तू का म्हणतो तर पाहतो बरं.
आता सांग बरं तुळशीराम भाऊ, तू आता काल तूही होता म्हणलं त्या विस्त्यापाशी न देवलाल भाऊ बी होता विस्त्यापाशी, तेव्हा गोष्टी कोणत्या झाल्या होत्या? जबरदस्ती केली होती का मी डेनी बुड्याले बा सोकारीला जा म्हणून? सांग आता तू.
म्हणलं शांताराम भाऊ, तू काही जबरदस्ती नाही केली होती सोकारीला जा म्हणून डेनी बुड्याले? काऊन का झालं?
काय झालं म्हणतो तुळशीराम भाऊ, डेनी बुडा बा माझ्या घरी सकाळी आला न मलाच बोलायला लागला बा, का तू या वावरात वाघ येते मला सांगितलं कोण नाही, तू या वावरात वाघ येते मला सांगितलं कोण नाही. आता मला थोडी माहित होतं वाघ येते म्हणून.
मग आता आता जात नाही म्हणते डेनी बुडा सोकारीला तुझ्या वावरात?
नाही म्हणलं तुळशीराम भाऊ, आता डेनी बुडा म्हणते आता नाही जात म्हणते बा सोकरीले माझ्या वावरात हरभऱ्यात. आता काय करता, आता मलाच जा लागेल ना. बे, कोण बेले का झबऱ्या? हो सरपंच साहेब, कोण म्हणलं तुम्ही घरी आले वापस? कल्टिवेटर चालू होतं ना तुमच्या वावरात?
का शांताराम भाऊ, आता तुला काय सांगू, ह्या झबऱ्यानं लेकानं त्या ट्रॅक्टरच्या कल्टिवेटरचा म्हणलं नट राहते नट, त्याचे दोन तुकडेच करून टाकले बाबा. मग आता काय करू, आता घरी यास लागन नटाले.
हो बेले का झबऱ्या, नट कसा तोडला म्हणलं तू ना? काय बे शांताराम काका, काय का तू सरपंच साहेबाचं ऐकू राहिलाय? अगा तो कल्टिवेटरच्या क्षेत्रामध्ये नट नाही राहत का नट? हा, त्याला अटॅच राहते ट्रॅक्टरनं कल्टिवेटर. तो नट म्हणलं पडला पहिलं. आता पडला तर मी त्याला लावायला गेलो तो ते म्हणलं ठोकता ठोकता तो म्हणलं दोन तुकडे होऊन गेले त्या नटाचे. तर मला कोणती गलती आहे?
ए तिची माय बी नटाचे दोन तुकडे केले बाबा. माय ते या बे, मग ते एक दोन नट म्हणलं शिल्लकचे नाही आले पाहिजे होते ना.
अगं आता शांताराम काका, मला वाटलं बा नवीन ट्रॅक्टर आहे तर त्याचे नट बी नवीनच असन. आता काय सांगावं म्हणलं, ते जंगाटला जुंगाटला नट दिला असेल लेखाना त्या कंपनीवाल्यानं, तर तुटून गेला, दोन तुकडे होऊन गेले त्या नटाचे. आता याच्यानंतर म्हणलं एक दोन दोन शिल्लक म्हणलं नेत जा लागन.
मग आता आता कसं करतो? आता ते नट घ्या लागन घरून, जा लागन ते नट लावाले आता कल्टिवेटरले. मी काय म्हणतो शांताराम भाऊ, पहिलं जेवण खाऊन करून घेतो आता आम्ही दोघे बी. हा, मग तर तुझ्या घरचे ते नट आहे म्हणलं ते कल्टिवेटरचे, ते देऊन देतो आम्हाला ना, आम्ही चालले जाईन. ठीक आहे सरपंच साहेब, आता तुम्ही घरीच आले आहे तर जेवण खाऊन करून घ्या म्हणलं पोटभर. हा, आणि मग नट देऊन देतो म्हणलं मी जबऱ्यापाशी न मी स्वतः येऊन जातो ना मग. हा, मी पाहून घेतो कसा का नट तुटला इथं. हा, मी येऊन जातो ना तुमच्यासोबतच. ठीक आहे शांताराम भाऊ, मग तिघही म्हणलं सोबतच चालले जाऊ. हा, तू बी जेवण खाऊन करून घे आणि आम्ही तो जेवण खाऊन करून घेतो आणि सोबतच निघून जाऊ मग. ठीक आहे सरपंच साहेब, चला मग आता. ह्या होय का म्हणलं शिवलाल, हा ह्या ट्रॅक्टर होय का शांतारामचा? याच होय म्हणलं मामा, शांताराम भाऊन जॉन डिअर कंपनीचा नवीन ट्रॅक्टर घेतलाय तो याच होय. अबे पण का शिवलाल, हे कुठे गेले बे? हा, तुझ्या गावचा तो सरपंच ना तो झबरू म्हणलं टकल्या झबरू कुठे गेले दिसून नाही राहिले ना. इथं असल्या नाही पाहिजे, नाही तर मग बेकार काम होऊन जाईल. मामा आपल्याला करायचं काय, ते ट्रॅक्टर पैसे नाही आहे ना. हा, आपल्याला काय करायचं, आपल्याला ट्रॅक्टर घेऊन जाणं आहे फक्त इथून चोरून. हा, आपल्याला काय करायचं बाकीच्या गोष्टीशी? अबे पण का शिवलाल, आपल्याला हे ट्रॅक्टर चोरतानी किंवा आपल्याला ट्रॅक्टर नेतानी कोणा पाहिलं नाही पाहिजे, नाही तर येईन म्हणलं आपत. मामा आता काय येते म्हणलं कोणी इकडं? हा, दुपारची वेळ झाली आहे, सगळे म्हणलं गावातच आहे. हा, लवकर म्हणलं करा म्हणलं चालू ट्रॅक्टर न चला म्हणलं लवकर इथून, काही फरक नाही इथं आता कोणी येऊ शकते, म्हणून म्हणतो लवकर चला ट्रॅक्टर घेऊन. अबे लेका शिवलाल, आता ट्रॅक्टरची चाबी काही आपल्यापाशी आहे नाही, ट्रॅक्टर चालू करायला चाबी तर लागेल ना आपल्याकडे. अरे बाबा मामा, तू एवढा शातीर चोर आहे, तुला कायले ट्रॅक्टर चालू करायला चाबी पाहिजे? हा, डायरेक्ट कर ना, डायरेक्ट चालू कर ना ट्रॅक्टर, कायले चाबीची आणि फॅबीची गरज आहे काय? डायरेक्ट कर चालू. हो ठीक आहे ठीक आहे, डायरेक्ट म्हणलं ते वायर जोडून ट्रॅक्टर चालू करतो. बसा मग लवकर म्हणलं ट्रॅक्टरवर बसा, कोणी जर पाहिलं तर आपत येऊन म्हणलं. हा? चला लवकर बसा बसा ट्रॅक्टरवर बसा, चला घेऊन चालतो लवकर ट्रॅक्टर, चला चला बसा लवकर. हो ठीक आहे मामा, ठीक आहे ठीक आहे, बसतो. चला म्हणलं भासी हो, बसा म्हणलं ट्रॅक्टरवर, आणि शिवलाल तू बी बस म्हणलं ट्रॅक्टर. हा, बसा बसा लवकर. बसले का बे परशिया श्याम्या, बसले का म्हणलं ट्रॅक्टरवर? बरोबर बसले आहे ना, नाही तर पडून चालले का मागच्या मागं? चालतो म्हणलं आता ट्रॅक्टर घेऊन.
मामा काय इथं चालतो चालतो करू राहिले आहे, लवकर चाला ना, कोणी जर येऊन जाईन तर पाहून घेईन ना ट्रॅक्टर चोरतानी आपल्याला. चला लवकर.
हो चाल का मामा, माय बीन शांताराम भाऊचा ट्रॅक्टर जर चोरताना आपल्याला कोण जर पाहिलं ना तर आपली म्हणलं काही खैर नाही मग. हा, आपल्या म्हणलं मांग म्हणलं चांगले पट्टेच बसते मग. हा, वरस उमटते मांग, म्हणून म्हणतो लवकर निसट इथून. हो म्हणलं शिवलाल, निघतो म्हणलं आता. हा? आता काय पाहिजे कोणी आपल्याला? गेला म्हणलं ट्रॅक्टर शांताराम भाऊचा, गेला गेला आता. ठीक आहे, चालते चालते लवकर.